लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. गुरुजी म्हणतात की आता आपण पूजेला सुरुवात करूयात, पण राजश्री म्हणते गुरुजी आपल्याला पाच मिनिटं थांबता येईल का, कारण विनू अजून शाळेतून घरी आला नाहीये. त्यावर रुक्मिणी म्हणते अगं पण त्याची घरी येण्याची वेळ तर झाली आहे ना. त्यावर राजश्री म्हणते हो, पण नेमकं काय झालं आहे काय माहीत, सिंधूचा फोनही लागत नाहीये. तर रत्नाकर म्हणतो कदाचित ते ट्रॅफिकमध्ये अडकले असतील. तर रिषभ म्हणतो मी त्यांना पुन्हा एकदा कॉल करून बघतो. मात्र सिंधू आणि विनू या दोघांचाही फोन स्विच ऑफ येत असतो आणि मग त्यामुळे राजश्री पुन्हा एकदा गुरुजींना विनंती करते की आपल्याला थोडा वेळ थांबता येईल का. मात्र गुरुजी म्हणतात की आता आपल्याला थांबता येणार नाही, हवं तर आपण विनूच्या हातून देवाला नैवेद्य दाखवूयात. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते ठीक आहे. आणि मग ती राजश्री रत्नाकरला सांगते की तुम्ही दोघेजण पूजेला बसा. पण त्याच वेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो घरातल्यांना विचारतो की विनू घरी आला आहे का. आणि त्यावर राणी नाटक करत म्हणते की नाही राघव, विनू अजूनपर्यंत घरी आला नाही आणि मी तुला कॉल करून सांगितलं होतं ना. त्यावर राघव म्हणतो की मी विनूच्या शाळेत गेलो होतो तर तिथे वॉचमनने सांगितलं की तो कदाचित एकटाच घरी गेला आहे आणि त्यामुळे मग मी रस्त्याने त्याला शोधत इथपर्यंत आलो, मात्र तो आणि सिंधू मला कुठेही सापडले नाहीत. आणि ते ऐकून सगळेजण घाबरतात. राणीलाही काय करावं ते सुचत नाही. तर राघव त्या सगळ्यांना धीर देत म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी पुन्हा एकदा त्या दोघांना जाऊन शोधतो. आणि मग तो घराबाहेर पडतो. राजश्री देवाकडे प्रार्थना करत असते. तर विभावरी राणीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. ती रागातच राणीला विचारत असते की त्या दत्तक घेतलेल्या मुलासाठी तुझा जीव एवढा का तुटतोय. आणि त्यावर राणी रागातच तिला सांगते की मम्मा विनूबद्दल काही बोलायचं नाही, जरी मी त्याला जन्म दिला नसला ना तरी तो माझा मुलगा आहे, मला त्याच्यामध्ये आपला अंकुर दिसतो. त्यावर विभावरी म्हणते अगं पण तो अंकुर नाहीये. त्यावर राणी म्हणते माझ्यासाठी तो अंकुरच आहे आणि त्याच्याबद्दल जर कोणी काही बोललं तर मी ते ऐकून घेणार नाहीये, एवढं लक्षात ठेव. आणि मग त्यानंतर ती लगेच राघवला कॉल करण्याचा प्रयत्न करते. विभावरी तिच्या हातून मोबाईल घेत म्हणते की हे काय करतेस तू. त्यावर राणी म्हणते की मी राघवला सगळं काही खरं खरं सांगणार आहे, जर आपल्यामुळे विनूला काही झालं ना तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. पण विभावरी तिला तसं करू देत नाही. ती राणीला समजावते की अगं तुला तुझं प्रेम परत मिळावं म्हणून मी सगळ्यांशी खोटं बोलून इथे राहत आहे, तुला मदत करतीये. जर तू हे सगळं राघवला सांगितलं तर तो तुझ्यापासून कायमचा दूर जाईल. तर राणी रडतच म्हणत असते पण मम्मा विनू. त्यावर विभावरी सांगते की त्याला काही होणार नाही, काळजी करू नको.
तर दुसरीकडे रुक्मिणी गुरुजींना विचारते की आपण पूजेला सुरुवात करायची का? पण गुरुजी म्हणतात नाही, आपण थोडा वेळ थांबूयात, कारण जर अशा अवस्थेत तुम्ही पूजेला बसलात तर तुमचंही मन लागणार नाही आणि देवाची पूजा मनोभावे करायची असते आणि त्यांचं बोलणं सगळ्यांनाच पटतं. त्याचवेळी राणी आणि विभावरी पुन्हा त्या ठिकाणी येतात. राणी विचारत असते की सिंधू किंवा विनूबद्दल काही समजलं का? त्यावर रिषभ नाही म्हणतो आणि त्याचवेळी सिंधू विनूला घेऊन घरात येते. सगळेजण त्या दोघांकडेच बघत असतात. त्यानंतर रुक्मिणी राजश्री त्यांच्याजवळ जात विचारतात की काय झालं होतं, तुम्ही नेमके कुठे होतात? आणि त्याचवेळी राघव देखील सावीला घेऊन त्या ठिकाणी येतो. राजश्री त्यालाही विचारते की राघव कुठे होतात तुम्ही सगळे? आणि त्यावर राघव म्हणतो की मी सगळ्यांना सगळं काही सांगतो, प्लीज तुम्ही पॅनिक होऊ नका. आणि मग त्यानंतर तो सांगायला सुरुवात करतो की मी सिंधू आणि विनूला शोधत शोधत एका गोडाऊनपर्यंत गेलो. मी सिंधूचं लोकेशन ट्रेस करत होतो आणि तिचं शेवटचं लोकेशन ते गोडाऊनच होतं. आणि मग त्यानंतर मी सिंधू आणि विनूला शोधण्यासाठी त्या गोडाऊनमध्ये जाणार इतक्यात मला तेथून सिंधू आणि विनू बाहेर येताना दिसले. त्यावर रुक्मिणी विचारते, अगं सिंधू, तू त्या गोडाऊनमध्ये नेमकी काय करत होती? आणि मग सिंधू सांगते की मी विनूला आणायला शाळेत पोहोचले तेव्हा विनू त्या ठिकाणी नव्हता. वॉचमॅनने मला सांगितलं की विनू कदाचित एकटाच घरी गेला असावा आणि म्हणून मग मी त्याला बघण्यासाठी त्याच्या नेहमीच्या रस्त्यावर गेले आणि तिथे गेल्यावर मला दिसलं की काही गुंड विनूला किडनॅप करत होते. मी खूप घाबरले आणि त्यांच्या गाडीचा पाठलाग केला. त्यांच्या गाडीचा पाठलाग करत मी त्या गोडाऊनपर्यंत पोहोचले. त्यांनी विनूला तिथेच ठेवले होते. आणि मग त्यानंतर ती घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगते आणि हे सगळं काही ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. राणीला सुद्धा तिने केलेल्या कृत्याचा पश्चाताप होत असतो, मात्र त्या विभावरीला काही फरक पडत नाही. उलट ती या सगळ्यात सिंधूचीच कशी चूक आहे हेच सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष देत नाही. राघव सिंधूची बाजू घेत म्हणतो की आज फक्त तिच्यामुळे आपला विनू सुखरूपपणे घरी आला आहे. मात्र विभावरी म्हणते की जर ती वेळेत शाळेत गेली असती तर विनू किडनॅप झालाच नसता. आणि त्यावर सिंधू सांगते की मी वेळेतच गेले होते, पण विभावरी म्हणते की विनूची शाळा दोन वाजता सुटणार होती आणि ती घरातून बाहेर पावणे तीन वाजता पडली, उगाच खोटं बोलू नको. तर सिंधू म्हणते की मी खोटं बोलत नाहीये, विनूची शाळा तीन वाजताच सुटणार होती. तर विभावरी म्हणते थांब, मी आत्ताच पुरावा घेऊन येते. आणि मग ती लगेच रूममध्ये जात ती डायरी घेऊन येते. ती म्हणते की बघा, यामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे शाळा सुटण्याची वेळ दोन वाजता, नक्कीच या सिंधूकडून काहीतरी गडबड झाली आहे. आणि त्यामुळे सिंधू म्हणते की नाही, मी व्यवस्थित वाचली होती तेव्हा तर त्यात शाळा सुटण्याची वेळ तीन वाजता असं लिहिलेलं होतं. पण विभावरी मुद्दाम सगळ्यांसमोर तिला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असते आणि मग ती म्हणते की सिंधू, तू खूप मोठी चूक केली आहे, माझ्या राणीची माफी माग.
तुझ्यामुळे तिला किती त्रास झाला आहे माहिती आहे का तुला? मात्र त्यावेळी राघव म्हणतो की सिंधू कोणाचीही माफी मागणार नाही, कारण मुळात तिच्या हातून कोणतीही चूक झालेली नाहीये, उलट तिच्यामुळे विनू सुखरूपपणे घरी आला आहे. तर राजश्रीसुद्धा सिंधूचीच बाजू घेत म्हणते की हो ना, आजपर्यंत सिंधूने या घरासाठी आणि घरातील माणसांसाठी खूप काही केलं आहे. तर रत्नाकरसुद्धा म्हणतो की मला नाही असं वाटत की तिला कोणाची माफी मागायची गरज आहे आणि एखाद्या वेळी झाली असेल तिच्याकडून चूक, शाळेत जायला उशीर झाला असेल, पण तिच्याचमुळे विनू सुखरूप घरी आला आहे हे विसरू नका. त्यांचं ते बोलणं ऐकून राणी खूप चिडते. तर विभावरी तोंड वाकडं करून रागातच त्यांच्याकडे बघत असते. तर राघव पुन्हा एकदा त्यांना सांगतो की सिंधूने या घरासाठी काय काय केलं आहे हे मला तुम्हाला परत सांगायची गरज नाहीये, त्यामुळे उगाच तिला चुकीचं ठरवू नका. आणि मग त्यानंतर गुरुजी सांगतात की आता आपण पूजेला सुरुवात करूयात. मग त्यानंतर सिंधू विनू आणि सावीला घेऊन त्या ठिकाणी येते. पूजा संपन्न होते. त्यानंतर सिंधू आणि सावी दोघेही देवाला नैवेद्य दाखवतात. त्यानंतर ते विनूला आणि त्याच्या आईला म्हणजेच राणीला देवाला नैवेद्य दाखवायला सांगतात. मात्र राणी व्हीलचेअरवर असल्याने विनू नाराज होतो. तर रुक्मिणी म्हणते की राघव तू विनूसोबत नैवेद्य दाखव. मात्र राघव विनूला विचारतो की बाळा मला सांग आई कोण असते? त्यावर विनू म्हणतो बाबा आई ती असते जी आपल्याला जन्म देते, आपल्याला वाढवते, आपलं प्रोटेक्शन करते. आणि त्यावर राघव त्याला विचारतो मग आज गुंडांपासून तुला प्रोटेक्ट कोणी केलं? त्यावर विनू सांगतो डॉक्टर काकूंनी. आणि मग तो स्वतः सिंधूजवळ जातो आणि तिला विचारतो की डॉक्टर काकू तुम्ही माझ्यासोबत देवाला नैवेद्य दाखवाल ना? आणि ते ऐकून राणी खूप चिडते आणि मग सिंधू आणि विनू दोघे एकत्रच देवाला नैवेद्य दाखवतात. तर राणी रागातच मनाशी म्हणत असते की आज सिंधूच्या हातून एवढी मोठी चूक झाली आहे पण तरीही कोणीच तिला काही बोललं नाही, पण ठीक आहे माझा मास्टर प्लॅन तर अजून बाकी आहे ना, तेव्हा बघूयात राघव हिला कसा वाचवतो ते. आणि मग त्यानंतर ते तेथून निघून जातात. आणि मग ब्राह्मण भोजनाच्या वेळी ऋतुजा सगळ्यांना येऊन सांगते की बासुंदी नासली आहे आणि ते ऐकून सगळेच घाबरतात. राणी आणि विभावरी मात्र गालातल्या गालात हसत असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधूच्या चुकीमुळे बासुंदी नासली आहे हे विभावरी प्रत्येकाला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. तर रुक्मिणीसुद्धा तिचीच बाजू घेत सिंधूला खूप सुनावते, त्यामुळे राणी खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.